नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये आता येणार खूप मोठा भयानक ट्विस्ट. पण चला तो जाणून घेण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर सिद्धू आणि भावना आता पुढे चक्क बाळाचा विचार करणार आहेत. म्हणजेच तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही पाहिलं देखील असेल, कारण की रेणुका ज्या प्रकारे सांगते की तुमच्या पोटी कदाचित, भावनाला सांगते की तुझ्या पोटी कदाचित तुझ्या भावनाचा जन्म होऊ शकतो. तर हे सगळं ऐकल्याच्यानंतर सिद्धू आणि भावनाला देखील एका गोष्टीचा धक्का बसलेला असतो की त्यांना वाटत असतं की आनंदीला तर आपण आपली मुलगी मानतोय, पण आता परत आपण दुसऱ्या बाळाचा विचार का करायचा? पण ज्या क्षणी रेणुका असं काय बोललेले असते त्याच्यामुळे त्यांना देखील आता विचार करायला भाग पाडलेलं असतं. तर आता सिद्धू आणि भावना या दोघा शक्कल बाळाचा विचार करतात. तर ह्यांनी हा निर्णय घेऊन बरोबर केलं का चुकीचं हे माहीत नाही, पण आता जयंतचं भयानक सत्य तर सिद्धूसमोर उघडकीस आलेलं असतं आणि त्याचा खरा चेहरा देखील आता लवकरच लक्ष्मीसमोर देखील येणार आहे. आणि तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की लक्ष्मीचं रौद्र रूप कसं असतं ते, कारण की लक्ष्मी एवढं त्या जयंतसोबत भयानक काय काय करते हे पाहणं खूप मोठा ट्विस्ट ठरणार आहे. तर एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की विश्वाच्या घरी आपली जानू ज्या प्रकारे राहत असते त्याच प्रकारे आता जानूसमोर एक भयानक सत्य असते की तिच्या आणि कधी देखील जयंतची भेट होऊ नये. पण त्याच घरामध्ये तिच्यासाठी सगळ्यात मोठी मिस्ट्री लपलेली असते. म्हणजेच त्या घरात विश्व असतो हे जानूला माहीत नसतं आणि विश्वाला देखील माहीत नसतं की त्याच घरात जानू आहे ते. तर हे सगळं भयानक सत्य लवकरच तुम्हाला पुढे उघडकीस होताना दिसेल. तर तुम्ही भावना आणि सिद्धू यांच्या बाळाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील लेटेस्ट न्यूजमध्ये. धन्यवाद.